maharashtra18 News, आवाज महाराष्ट्राचा.
लिफ्टमध्ये अडकून 11 वर्षीय मुलाचा दुर्दैवी मृत्यू. पिंपरी चिंचवड दिघी पोलीस स्टेशन हद्दीत Ramsmruti society B wing, Shriram colony, Charoli Phata येथे काल दिनांक 2 ऑक्टोबर 2025 रोजी सायंकाळी सुमारे 4:45 वाजण्याच्या सुमारास एक दुर्दैवी घटना घडली आहे. लिफ्टचे ऑडिट झाले होते का, हा देखील प्रश्न उद्भवत आहे. अमेय साहेबराव फरताडे, वय वर्ष 11, हा लिफ्टच्या दोन्ही दरवाजामध्ये अडकला होता. या घटनेची माहिती मिळताच अग्निशमन दल घटनास्थळी दाखल झाले. अमेयला बाहेर काढून तातडीनं उपचारासाठी रुग्णालयात हलवण्यात आले. मात्र उपचारापूर्वीच डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. या घटनेवरून दिघी पोलीस स्टेशनमध्ये अपमृत्यू क्रमांक 102/2025 अंतर्गत BNSS कलम 194 प्रमाणे आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आलेली आहे. पुढील तपास दिघी पोलीस स्टेशनमार्फत सुरू आहे.
दिघी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये चऱ्होली फाट्याजवळ राम स्मृती सोसायटीमध्ये काल दिनांक 2 ऑक्टोबर 2025 रोजी 11 वर्षीय अमेय साहेबराव फडतरे हा मुलगा लिफ्टच्या दरवाजामध्ये अडकलेला होता. त्याला अग्निशामक दलाच्या मदतीने जखमी अवस्थेत बाहेर काढून हॉस्पिटलमध्ये भरती करण्यात आलं. डॉक्टरांनी त्याला मयत घोषित केलेलं आहे. त्या अनुषंगाने दिघी पोलीस स्टेशनला अपघाती मृत्यूची नोंद करण्यात आलेली असून इतर सर्व बाबी आणि तांत्रिक मुद्द्यांचा तपास दिघी पोलीस स्टेशन मार्फतीने करण्यात येत आहे.
चऱ्होली फाटा येथे राम स्मृती सोसायटी या ठिकाणी 11 वर्षाचा एक मुलगा आहे, तो लिफ्टमध्ये अडकला होता. लिफ्टमध्ये अडकल्याच्या नंतर अग्निशामक दलाच्या जवानांनी त्यास बाहेर काढले. त्यानंतर त्यास दवाखान्यामध्ये दाखल केले असताना डॉक्टरांनी त्यास घोषित केले आहे. खरं तर आपण बघतोय की लाखो रुपयांच्या ज्या लिफ्ट आहेत त्या आपण सोसायटीमध्ये लावतो, तर एकंदरीत आपण जर बघितलं तर त्या लिफ्टमध्ये नीट उघडती का, नीट बंद होते का? जर समजा लाईट गेली तर ती लिफ्ट जी आहे ती सुरक्षित स्थळी जाऊन त्या ठिकाणी थांबली पाहिजे. त्याचबरोबर कुठल्याही काही अडकाट झाला तर ती लिफ्ट जी आहे ती त्याच ठिकाणी थांबली पाहिजे, असं देखील त्या लिफ्टमध्ये पाहिजे. मात्र कालची जी घटना आहे त्या घटनेवरून कळतंय की जर ह्या अशा लिफ्ट जर असतील तर सुरक्षा कशी? आपण जर बघितलं तर अनेक ठिकाणी मोठ्या मोठ्या सोसायटी आहेत की ज्या सोसायटीमध्ये असे तर खरं तर ज्या अशा सोसायटी आहेत त्या सोसायटीमध्ये ऑडिट होणं गरजेचं आहे की जेणेकरून लिफ्ट चांगली उघडते का, लिफ्ट चांगली बंद होते का, त्याचप्रमाणे त्या लिफ्टचे जे सेन्सर जे आहेत ते बरोबर चालतेत का, अशा अनेक गोष्टी ज्या आहेत त्या गोष्टीचं ऑडिट होणं महत्वाचं ठरणार आहे. खरं तर पोलिसांनी सांगितल्याप्रमाणे काल ही घटना घडलेली आहे आणि त्यात जो आहे तो 11 वर्षाचा मुलगा जो आहे तो मृत घोषित करण्यात आल्याच्या नंतर काल त्याचा मृतदेह जे आहे तो त्या नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आलेला आहे आणि पोलिसांनी जे आहे त्या दिघी पोलीस स्टेशनमध्ये आकस्मिक मृत्यूची जी आहे ती नोंद केल्याची आपल्याला पाहायला मिळत आहे. Maharashtra 18साठी देवा वालके, पिंपरी.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Maharashtra18 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.